श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि पहिला श्रावणी सोमवार हा होऊन गेलेला आहे आणि पहिल्या श्रावणी सोमवारी ज्यांना कोणाला रुद्राभिषेक हा करता आला नसेल तर त्यांनी इथून पुढे चारही श्रावणी सोमवारी हा रुद्राभिषेक करायचा आहे आणि संपूर्ण महिनाभर सुद्धा तुम्ही हा रुद्राभिषेक तुमच्या घरी करू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की अगदी शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरीच आपल्या देवघरामध्ये जी शिवपिंड आहे तिचा आपण घरीच रुद्राभिषेक हा कसा करायचा आणि हा रुद्राभिषेक करत असताना कोणते स्तोत्र आणि मंत्र हे आपल्याला पठण करायचे आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच रुद्राभिषेकाबद्दल तुमच्या मनामध्ये कुठल्या जर शंका असतील तर त्या शंका तुमच्या दूर होतील आणि रुद्राभिषेक हा आपण घरीच कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठे स्किप न करता नक्की बघा. तुम्ही जर पहिल्या श्रावणी सोमवारी रुद्राभिषेक हा केला नसेल तर या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीप्रमाणे हे स्तोत्र आणि मंत्र पठण करून तुमच्या घरीच रुद्राभिषेक हा करू शकतात. रुद्राभिषेक ही भगवान शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची आणि आवडती अशी सेवा आहे आणि हा अभिषेक आता आपण आपल्या घरीच कसा करायचा आहे याची संपूर्ण माहितीही बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता नुकताच श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आज आहे दुसरा श्रावणी सोमवार. तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला आपल्या घरीच आपल्या देवघरामध्ये जी काही शिवपिंड आहे तिच्यावर घरच्या घरीच रुद्राभिषेक हा कसा करायचा आहे हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रुद्राभिषेक करत असताना कोणते स्तोत्र आणि मंत्र हे आपल्याला म्हणायचे आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल किंवा काही इतर काही कारणांमुळे रुद्राभिषेक हा तुमच्या घरी करायला जमला नसेल तर आता या दुसऱ्या श्रावणी सोमवारी आणि इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्ही हा रुद्राभिषेक मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीने नक्की करा आणि जे स्तोत्रमंत्र पठण करायला सांगणार आहे त्याप्रमाणे तुम्ही ते स्तोत्रमंत्र पठण करून हा अभिषेक नक्की करा. हा जो काही रुद्राभिषेक आहे तो तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये इतर कुठलीही कठीण समस्या असेल, ज्याप्रमाणे की कोणी तुमच्या घरामध्ये आजारी असेल, खूप व्यसनी लोकं असतील, तुमचे मुलं खूप चिडचिड करत असतील, तापटपणा करत असतील, तर अशा सगळ्या कारणांसाठी समस्यांसाठी तुम्ही हा रुद्राभिषेक पूर्ण 40 दिवसांपर्यंत करू शकतात आणि याची सुरुवात तुम्ही आजपासून करू शकतात. संकल्पयुक्त ही सेवा तुम्हाला 40 दिवसांची करायची आहे आणि ही सेवा करत असताना जो काही रुद्राभिषेकाचा जे काही पाणी असेल ते पाणी तुम्ही तुमच्या घरातल्या आजारी व्यक्तींना किंवा व्यसनी व्यक्तींना, त्याचप्रमाणे तुमची मुलं जी काही चिडचिड आणि तापटपणा करत आहेत, रागराग करत आहेत, त्या मुलांना प्राशन करायला द्यायचं आहे. हे अभिषेकाचं पाणी तुम्ही त्यांना दिल्यानंतर त्यांच्या स्वभावामध्ये किंवा त्यांच्या आजारपणामध्ये नक्कीच फरक हा पडेल. तर आता आपल्याला रुद्राभिषेकासाठी काय लागणार आहे, तर आपल्या देवघरामध्ये जी काही शिवपिंड आहे ती लागणार आहे आणि त्याचप्रमाणे ही गळती आहे ही अभिषेकासाठी आपल्याला लागणार आहे. या पद्धतीने आपल्याला रुद्राभिषेक हा करायचा आहे शिवपिंडीवर. सर्वात प्रथम आपल्याला दिवा आणि धूप हा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. त्याचप्रमाणे अभिषेक करताना आपल्याला शुद्ध पाणी हे घ्यायचं आहे पिण्याचं, कारण आपण हे अभिषेक केलेलं पाणी नंतर प्राशन करणार आहोत. अभिषेक केलेलं हे जे काही पाणी आहे ते अतिशय अमृतासमान असं झालेलं असतं आणि हे पाणी आपण प्राशन केल्याने आपल्या तब्येतीसंबंधित काही जर तक्रारी असतील तर त्या दूर होतात किंवा व्यसनी व्यक्ती जर तुमच्या घरात असतील तर त्या व्यसनी व्यक्तींचं व्यसन सुटण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने हे रुद्राभिषेकाचं पाणी प्राशन करायचं आहे. त्याकरता आपल्याला हे शुद्ध पिण्याचं पाणीच इथे अभिषेकासाठी वापरायचं आहे. अभिषेक करण्यासाठी इथे मी एका पाटावर शुभ्र पांढरं कापड हे टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे पांढरा कापड नसेल तर तुम्ही लाल कापड घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर इथे तामणामध्ये शिवपिंडही ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला याप्रमाणे गळतीही ठेवायची आहे. दिवा आणि धूपसुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवपिंडही असली पाहिजे आणि ही शिवपिंड अशी असली पाहिजे की त्यावर नंदीसुद्धा नसेल आणि नागसुद्धा नसेल. याप्रमाणे ही शिवपिंड आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या असली पाहिजे. आणि आपण जेव्हा ही शिवपिंडावर पाणी टाकतो तर ते पाणी ज्या दिशेने गळतं, ज्या बाजूने खाली पडतं, ती जी बाजू आहे ही बाजू ती उत्तर दिशेला येईल. या पद्धतीने ही शिवपिंड आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि अभिषेकासाठी सुद्धा ही बाजू आहे ती उत्तर दिशेला येईल या पद्धतीनेच ही शिवपिंड आपल्याला ठेवायची आहे. नाग आणि नंदी असलेली शिवपिंड ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायची नसते. अशा शिवपिंडीची आपल्या घरामध्ये पूजाही आपल्याला कधीही करायची नसते. त्यामुळे नाग आणि नंदी विरहित पिंड जी आहे शिवपिंड तीच आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे आणि तिचीच पूजा करायची आहे. तर आता आपण बघूया की आपल्याला रुद्राभिषेक हा कसा करायचा आहे आणि कोणते स्तोत्रमंत्र हे पठण करायचे आहे. तर आपल्याला इथे गळती कशासाठी घ्यायची आहे, तर ही गळती घेतल्याने आपण जे काही स्तोत्र आणि मंत्र हे पठण करणार असू ते आपल्याकडनं सलग पठण हे केले जातील. जर तुम्ही इथे वाटी किंवा चमच्याने पाणी टाकत असाल किंवा पळीने पाणी टाकत असाल, त्या पद्धतीने जर तुम्ही हा अभिषेक करत असाल तर तुमची स्तोत्र आणि मंत्र पठण करताना जी काही लिंक आहे ती तुटेल आणि तुमचं मन हे एकाग्र होणार नाही. आणि ही गळती जर आपण घेतली तर त्या शिवपिंडीवर सतत पाणी हे पडत राहील आणि आपली जे काही स्तोत्र मंत्र आहेत ती पठण करण्यामध्ये आपलं मन हे एकाग्र होईल आणि आपलं लक्ष हे इकडे तिकडे भरकटणार नाही. याकरताच ही गळती आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ती स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामधून किंवा जिथे कुठे पूजेचं स्टॉल असेल, दुकान असेल, शॉपमध्ये जाऊन तुम्ही ही अशी गळती तुमच्या घरी आणायची आहे आणि त्याचा उपयोग तुम्ही रुद्राभिषेकासाठी करायचा आहे.
हा रुद्राभिषेक करत असताना आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की या गळतीतलं जे काही पाणी आहे ते संपणार नाही. शिवपिंडीवर सतत पाणी हे पडत राहील. या पद्धतीने गळतीतलं पाणी आपल्याला कधीही संपू न देता त्यामध्ये सतत पाणी हे टाकत राहायचं आहे. गळतीमध्ये पाणी टाकत राहायचं आहे. गळती ही आपल्याला रिकामी कधीही होऊ नाही द्यायची आहे.
आणि रुद्राभिषेक करण्यासाठी इथे जवळजवळ 1-1.25 तास हा लागत असतो. त्याकरता आपण आपल्याजवळ इतकं पुरेसं पाणी हे घेऊन घ्यायचं आहे की आपल्याला पाणी घेण्यासाठी मध्येच उठावं हे लागणार नाही. सतत आपल्याला स्तोत्र मंत्र म्हणत 1 ते 1.25 तास हा रुद्राभिषेक करायचा आहे. आणि हा रुद्राभिषेक करत असताना आपल्याला मध्येच उठायचं नाही आहे. आणि त्याचप्रमाणे रुद्राभिषेक करण्यासाठी आपण ही जी काही शिवपिंड ही ठेवलेली आहे तर ती शिवपिंडसुद्धा आपल्याला संपूर्ण रुद्राभिषेक झाल्याशिवाय तिथून उचलायची नाही आहे. आणि त्यासाठी हे जे काही तामण इथं मी घेतलं आहे त्याऐवजी तुम्ही मोठं ताट किंवा परतसुद्धा या रुद्राभिषेकासाठी घेऊ शकतात, कारण 1 ते 1.25 तास हा लागणार असतो रुद्राभिषेकाला. त्याकरता इथे पाणी जास्त प्रमाणामध्ये खाली ताटामध्ये किंवा परातीमध्ये जमा होणार आहे आणि हे पाणी आपल्याला त्यानंतर प्राशन करायचं आहे. त्यासाठीच आपल्याला इथे खाली मोठं ताट, परात किंवा मोठं कुठलंही भांडं अभिषेकासाठी घ्यायचं आहे आणि पाणीसुद्धा पुरेसं तुम्ही तुमच्याजवळ घ्यायचं आहे, मध्येच उठायचं नाही आहे. रुद्राभिषेकाला सुरुवात करताना आपल्या देवघरामध्ये सर्वात प्रथम स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान हे असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याकरता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये छोटा का होईना स्वामी समर्थ महाराजांचा फोटो हा असला पाहिजे. रुद्राभिषेक सुरू करायच्या आधी आपल्याला सर्वात प्रथम स्वामी स्तवन आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे आणि त्यानंतर गळतीमध्ये पाणी टाकून रुद्राभिषेकाला आपल्याला सुरुवात करायची आहे. रुद्राभिषेकाला सुरुवात करताना आपल्याला आता कोणते मंत्र आणि स्तोत्र पठण करायचं आहे हेच आपण बघूया. रुद्राभिषेक पठण करताना सर्वात प्रथम आपल्याला गळतीमध्ये पाणी टाकल्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र हे एक वेळा पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्ष हे सुद्धा एक वेळा पठण करायचं आहे आणि तसंच श्री रामरक्षा स्तोत्रातले पहिले 1 ते 9 श्लोक जे आहेत ते आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे आणि श्री रुद्र अध्याय चमक आणि नमक हे दोन्हीही आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. रुद्राध्यायाचं चमक आणि नमक असे दोन भाग हे दिलेले आहेत नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, ते दोन्ही भाग आपल्याला पठण करायचे आहेत. ते दोन्ही भाग संस्कृतमध्ये दिलेले आहेत आणि प्राकृतमध्ये पण दिलेले आहेत. तुम्हाला ज्याप्रमाणे पठण करायला सोपं जात असेल त्याप्रमाणे तुम्ही ते पठण करू शकतात. आणि हे दोन्ही रुद्राध्याय चमक आणि नमक हे दोन्ही आपल्याला एक एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर शिवकवच हे आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे. तसंच त्यानंतर शिवकवच हे एक वेळा पठण करून झाल्यानंतर शिवगायत्री मंत्र हा 11 वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र हा सुद्धा 11 वेळा पठण करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा पठण करून झाल्यानंतर पंचप्रणवयुक्त महामृत्युंजय मंत्र जो आहे तो सुद्धा 11 वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र संजीवनी मंत्र हे दोन्ही मंत्र आपल्याला 11-11 वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक वेळेस कालभैरवाष्टक हे पठण करायचं आहे. तर ही सगळी जी काही सेवा आहे, हे जे काही स्तोत्र आणि मंत्र आहेत ते संपूर्ण आपल्याला हा रुद्राभिषेक करत असताना पठण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिव अष्टोत्तर शतनामावली ही पठण करायची आहे. तर ही शत अष्टोत्तर नामावली आपल्याला बेलपत्र वाहून पठण करायची आहे. त्यासाठी इथे आपल्याला आता ही जी काही गळती आहे आपण इथे अभिषेकासाठी लावलेली ती आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि हे जे काही अभिषेकाचं पाणी आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी फेकायचं नाही आहे, तर हे आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी प्राशन करायचं आहे. तर आता इथे हे जे काही पाणी आहे ते मी काढून घेणार आहे आणि ही गळतीसुद्धा आता मी काढून घेणार आहे. तर आता इथे मी तांबणातलं पाणी काढून घेतलं आहे आणि शिवपिंडसुद्धा छान स्वच्छ पुसून घेतली आहे. आणि ही शिवपिंड ठेवण्यासाठी इथे मी अक्षता या खाली आसन म्हणून ठेवले आहेत आणि त्यावर आता ही शिवपिंड आपल्याला ठेवायची आहे. शिवपिंडीला कधीही आपण हळद कुंकू हे लावत नसतो, तर इथे शिवपिंडीला आपल्याला भस्म किंवा अष्टगंध हे लावायचं आहे. तर इथे या आपल्या या तीन बोटांनी या शिवपिंडीला भस्म हे लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने इथे मी हे भस्म तीन बोटांनी लावून घेतलं आहे आणि त्यानंतर इथे आपण आता या शिवपिंडीला पांढरी फुलं ही अर्पण करायची आहेत. तुमच्याकडे जी काही फुलं असतील ती तुम्ही इथे महादेवांच्या या पिंडीला अर्पण करायची आहेत. ही फुलं अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. जी काही फुलं तुमच्याकडे असतील ती फुलं तुम्ही इथे शिवपिंडीला अर्पणही करायची आहेत. पांढरी फुलं असतील तर अतिशय उत्तम. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा रुद्राभिषेक करत असताना आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालून हा अभिषेक करायचा नाहीये. पांढऱ्या रंगाचे कपडे घालून जर तुम्ही हा अभिषेक करत असाल तर अतिशय उत्तम. आणि जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील तर तुम्ही इतर दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे घालून हा अभिषेक करू शकतात. फक्त काळ्या रंगाचे कपडे घालून हा अभिषेक तुम्ही चुकूनही करू नका. तर या पद्धतीने आपल्याकडे जी काही फुलं आहेत ती आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जे हे काटेरी फळ आहे ते जर असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. आणि शिवपिंडाला या वस्तू अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण सुरूच ठेवायचा आहे. तर आता या पद्धतीने इथे शिवपिंडाला फुलं अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला शिवअष्टोत्तर शतनामावली म्हणत एक एक बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला हे बेलपत्र घ्यायचं आहे आणि ते असं उलटं उपडं आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करताना ते कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा जाळं लागलेलं असं आपल्याला बेलपत्र शिवपिंडीला अर्पण करायचं नाही आहे. तर याप्रमाणे अखंड बेलपत्र हे आपल्याला 3 पानांचं बेलपत्र हे आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे हे जे काही मागचं देठ आहे ते आपल्याला तोडायचं आहे आणि त्यानंतर हे बेलपत्र आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. तर तुम्ही जी शिव अष्टोत्तर शतनामावली आहे ती म्हणत म्हणत हे बेलपत्र आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे 108 बेलपत्र नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, तर एक बेलपत्र हे हातामध्ये घेऊन शिव अष्टोत्तर शतनामावलीमध्ये जी काही नावं आहेत तर ती एक एक नावं घेऊन, जसं की आता मी तुम्हाला इथे करून दाखवते त्याप्रमाणे तुम्हालासुद्धा एक एक नाव घेऊन एक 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 बेलपत्र हातामध्ये घेऊन ते अर्पण करायचं आहे. तर ते कसं ते तुम्ही आता बघा. असं एक बेलपत्र आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. 108 बेलपत्र जर तुमच्याकडे नसतील तर, आणि जी काही अष्टोत्तर शतनामावली आहे ती म्हणायची आहे. तर ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः याप्रमाणे एक एक अष्टोत्तर नावं आपल्याला म्हणायची आहे. आणि हेच एक बेलपत्र ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि पुन्हा उचलायचं आहे आणि पुन्हा पुढचं नाव हे म्हणायचं आहे, पुन्हा हे बेलपत्र आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला 108 नावांचा उच्चार करत हे बेलपत्र अर्पण करायचे आहे. आणि जर तुमच्याकडे 108 बेलपत्र असतील तर तुम्ही ती 108 बेलपत्र 108 नावं घेऊन मग अर्पणही करायची आहे. आणि जर तुम्हाला 108 नावं घेऊन हे बेलपत्र वाहणं शक्य नसेल तर तुम्ही 108 बेलपत्र वाहत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला आणि बेलपत्र हे अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आणि ही शिवअष्टोत्तर म्हणून बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला शिवशंकर ध्यान जे आहे ते 11 वेळेस म्हणायचं आहे. शिवशंकर ध्यान असं आहे, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे जे शिवशंकर ध्यान आहे ते आपल्याला 11 वेळेस पठण करायचं आहे. तर या पद्धतीने इथे आपला संपूर्ण रुद्राभिषेक हा पूर्ण होतो. तर या पद्धतीनेच आपल्याला आपल्या घरी, घरच्या घरीच आपल्या देवघरामध्ये जी काही शिवपिंड आहे तिचा रुद्राभिषेक हा ही स्तोत्र आणि मंत्र पठण करून करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरीच शिवपिंडीवर रुद्राभिषेक हा कसा करू शकतो याबद्दलच संपूर्ण माहिती तुम्हाला मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या घरीच रुद्राभिषेक हा नक्की करा. रुद्राभिषेक केल्याने आपल्या घरामधला जो काही वास्तुदोष असतो तो दूर होतो. आपण जर आपल्या घरी श्रावण महिन्यामध्ये ही रुद्राभिषेकाची सेवा केली तर आपल्याला आपल्या पितरांपासून जो काही त्रास होत असतो त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. आणि जर तुमच्या घरामध्ये पती पत्नींमध्ये सतत मतभेद होत असतील, वादविवाद होत असतील, कलह भांडणं होत असतील, तसंच तुमच्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती ही तुम्हाला त्रास देत असेल किंवा वास्तुदोष हा तुमच्या घरात असेल, भूमिदोष हा तुमच्या घरात असेल, तर ही सेवा जर तुम्ही रुद्राभिषेकाची या श्रावण महिन्यामध्ये शिवपिंडीवर केली तर या सर्व समस्यांपासून तुम्हाला सुटकाही मिळत असते. तसंच संततीविषयी काही समस्या जर तुम्हाला असतील तर ती समस्यासुद्धा तुमची दूर होत असते. व्यसनमुक्तीसाठी तर अतिशय रामबाण असं औषध हे आहे, ते म्हणजेच रुद्राभिषेकाची सेवा होय. आणि रुद्राभिषेकाचं जेही काही पाणी आहे ते आपण आपल्या घरातल्या आजारी व्यक्तींना, व्यसनी व्यक्तींना प्राशन करायला द्यायचं आहे. आणि तसंच हे पाणी आपल्या घरामध्ये सर्व संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. याने सुद्धा आपल्या घरातले प्रश्न सुटण्यास मदत होते, आपल्या घरातला वास्तुदोष हा दूर होतो. श्रावण महिन्यामध्ये आपण ही रुद्राभिषेकाची सेवा जर केली तर आपले कुलदैवत हे आपल्यावर सदैव प्रसन्न होते, सदैव प्रसन्न राहते आणि आपल्याला शुभाशीर्वाद देते. त्यामुळे ही सेवा तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. संपूर्ण श्रावण महिन्याभर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा श्रावणातल्या सोमवारी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि त्याचप्रमाणे अभिषेकाची ही जी काही सेवा आहे तर तुम्ही ही पहाटेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. असं काही नाही की तुम्ही ही सेवा रात्री करू शकत नाही. तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा जर तुम्हाला इतर वेळेस दिवसभरामध्ये वेळ मिळत नसेल तर रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा ही रुद्राभिषेकाची सेवा करू शकतात. आणि या पहाटे केली तर अतिशय उत्तम. आणि त्याचबरोबर महादेवांची सेवा ही जास्त करून प्रदोष काळामध्ये केली जात असते आणि ही सेवा करायला सकाळी घाई गर्दीमध्ये जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्ही प्रदोष काळामध्ये ही सेवा करू शकतात. प्रदोष काळ कोणता तर संध्याकाळी 5 वाजेपासून तर जास्तीत जास्त 7-7:30पर्यंत हा जो काही आहे तो प्रदोष काळ असतो. तर या काळामध्ये तुम्ही ही सेवा करू शकतात. प्रदोष काळामध्ये केलेली सेवा जास्त फलदायी ठरत असते. त्यामुळे सकाळी घाई गर्दीमध्ये ही सेवा करण्यापेक्षा जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळी केली तर अतिशय उत्तम. व्यसनी व्यक्तींचं व्यसन सुटण्यासाठी अतिशय रामबाण असा हा उपाय आणि सेवा आहे. हा उपाय आणि ही सेवा केल्याने तुमच्या घरात कितीही व्यसनी व्यक्ती जरी असली तरी तिचं व्यसन हे नक्कीच सुटेल या सेवेमुळे. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्कीच करा. रुद्राभिषेकाची ही सेवा केल्याने आपल्या कुंडलीतील दोष जे काही असतात ते दूर होतात आणि तसंच आणि मनोवांछित संततीसुद्धा आपल्याला प्राप्त होते. मनोवांछित संतती प्राप्त होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा 40 दिवस करू शकतात. अगदी मनोभावे ही सेवा जर तुम्ही केली आणि या सेवेचं हे जे काही अभिषेकाचं जल आहे ते अगदी मनोभावे जर तुम्ही 40 दिवस संकल्पित ही सेवा केल्याने प्राशन केलं तर तुम्हाला अपेक्षित फलप्राप्तीही नक्की होते. तर याप्रमाणे या सगळ्या आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांसाठी श्रावण महिन्यामध्ये आपण ही रुद्राभिषेकाची जी काही सेवा आहे ती जर केली तर ती सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या नक्की दूर होत असतात. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की आपण आपल्या घरीच घरातल्या देवघरातल्या शिवपिंडीवर घरच्या घरीच रुद्राभिषेक हा कसा करावा, कोणते स्तोत्र आणि मंत्र हे पठण करावे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हा रुद्राभिषेक तुमच्या घरी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.